नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा अ, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ओरिजिनल हिंदकेसरी किताब असणारं मैदान पुसेगाव मित्रांनो उद्या संपन्न होत आहे आणि सगळ्यालाच अ, मैदानाची जाम उत्सुकता आहे. आणि या मैदानात मित्रांनो आपला सर्वांचा लाडका मथुर, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर नक्की कितव्या गटात पळणार आहे याची उत्सुकता सगळ्यांना होती. मित्रांनो, लाईव्ह लॉट्स निघत आहेत, म्हणजे काढायचं काम चालू आहे आणि त्यात आपल्याला समजलं आहे की उद्या मथुर हा गट क्रमांक तेवीस आणि तास क्रमांक आठवरती पळणार आहे. तर मित्रांनो, मथुर नक्की कसा पळतो, कारण अ, मथुरचा जर पैरा बघितला तर मित्रांनो मथुरचा पैरा गु- गुपित होता, परंतु आता आपल्याला समजलं आहे की थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावऱ्या आणि मथुर मित्रांनो उद्या ओरिजिनल हिंदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसेल. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.